उद्यापासून राज्यात लागू, शेतकऱ्यांना मिळणार थेट लाभ, कृषी विभागाची मोठी घोषणा. होय, तुम्ही हे काम केलं तर तुम्हाला पीक विमा कर्ज अनुदानाचा थेट लाभ दिला जाणार आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनेचा लाभ जलद गतीने देण्यासाठी ॲग्रीस्टॅक प्रकल्प राबवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विशिष्ट ओळख क्रमांक देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा, कर्जमाफी, अनुदान, पीक कर्ज, PM किसान, हमी भाव आदी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणी करावे असं आवाहन कृषी विभागानं या ठिकाणी केलेलं आहे. तर याची सुरुवात आता उद्या 15 एप्रिलपासून राज्यभरात होणार आहे. त्याच्यामुळे ॲग्रीस्टॅक योजनेमार्फत आपण फार्मर ID काढून घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, जेणेकरून कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.